ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलमाने यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर विनायक राठोड यांची पोलीस अधीक्षकपदी निवड झाली आहे. आज सकाळी 11 वाजता विनायक राठोड यांनी मनीष कलवानिया यांच्याकडून पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. नुकतंच काही दिवसांपूर्वी राज्यातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांची देखील बदली झाली. यामुळे छत्रपती संभाजीनगरचा पोलीस अधीक्षकपदी कोण येणार याची उत्सुकता लागली होती. मनीष कलवानिया यांच्या जागी ठाण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक राठोड यांची छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी निवड करण्यात आली आहे. दरम्यान 12 ऑगस्ट रोजी मनीष कलमानिया यांनी नवनियुक्त पोलीस अधीक्षक विनायक राठोड यांच्याकडे ग्रामीण पोलीस अधीक्षक पदभार सोपवला आहे. ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाईमुळे चर्चेत आलेले विनायक राठोड छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस अधीक्षक म्हणून आल्यामुळे त्यांच्या कामाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आश्वस्त करू इच्छितो की छत्रपती संभाजीनगर यामध्ये जरी संख्याबळ कमी असेल तरी हा फेनॉमिनन पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात आहे की संख्याबळ जनरली सगळीकडे कमी जास्त असतं. परंतु योग्य प्रकारे जर नियोजन केलं, योग्य पोलीस डिप्लॉयमेंट, मॅनफोर्स डिप्लॉयमेंट केलं तर कुठेही काही अडचण जात नाही. आणि त्या अनुषंगाने जिथे जिथे गरज असेल त्या ठिकाणी योग्य नियोजन करून लोकांचं आवश्यकतेनुसार, लॉ अँड ऑर्डरच्या आवश्यकतेनुसार, इलेक्शनच्या ड्युटीज व महत्त्वाचे बंदोबस्त असतील त्याप्रमाणे आम्ही योग्य नियोजन करून मॅनपॉवर डिप्लॉयमेंट करू. त्यामुळे काही अडचण येणार नाही.